नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे अजूनही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नसतील तर तुम्ही या 4 ठिकाणी तक्रार नोंदवू शकता. अवघ्या 2 ते 3 दिवसात लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झालेले तुम्हाला दिसून येतील. एकूण 3 मार्ग असे आहेत की तुम्ही घर बसल्या तक्रार नोंदवू शकता आणि ही जी तक्रार आहे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील नोंदवू शकता आणि तुम्हाला तुमच्या योजनेचे पैसे जे आहेत ते मिळू लागतील. एका प्रकारासाठी मात्र तुम्हाला तुमच्या घराबाहेर थोडंसं पडावं लागेल आणि एका जवळच्या केंद्रात जाऊन तुम्हाला तिथे ही तक्रार द्यायची आहे. तर हे मार्ग आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सर्व मुद्दे या ठिकाणी तुमचे क्लिअर होतील. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अनेक महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत, काही जणांना 1500 रुपये मिळालेले असतील. ज्यांना अजून लाडकी बहीण योजनेचे एकही रुपये बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही तर त्यांनीच ही तक्रार नोंदवायची आहे. म्हणजे जर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह झालेला असेल, मंजूर झालेला असेल आणि तरी देखील तुम्हाला 3000 रुपये किंवा 4500 रुपये आलेले नसतील तर आणि तरच तुम्ही ही तक्रार नोंदवा. जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसे, सप्टेंबर महिन्याचे पैसे जर आले नसतील तर आणि तर त्याच महिलांसाठी ही माहिती आहे, त्याच महिलांनी ही तक्रार नोंदवायची आहे. तर ही नेमकी तक्रार पद्धती कशा आहेत झटपट आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मात्र या माहितीकडे जाण्यापूर्वी आपल्याला सर्वांना एक विनंती आहे की इतरही नवनवीन अपडेट्सबद्दल आपण आपल्या चॅनलवर रिक्रुटमेंट्सबद्दल देखील माहिती देत असतो, त्यासाठी तुम्ही या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या माहिती संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून माहिती दिली जाईल. तर पहा मित्रांनो, आता अनेक जणांना माहिती झाला असेल, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा 29 सप्टेंबर 2024 पासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. होय मित्रांनो, की नुकतंच जे आहे ते महिला व बालविकास कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे, 29 तारखेपासून पैसे येतील. बऱ्याच जणांना पैसे आलेले आहेत, ज्यांना आलेले नाही त्यांनी ही माहिती पहा. आता काही जण म्हणतील की 1500 रुपये हा तिसरा हप्ता मिळालेला आहे, तर काही जणांना 3 महिन्याचे एकदाच 4500 रुपये मिळालेले आहेत. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी की आता मी तुम्हाला हे 3 मार्ग का सांगतोय आणि चौथा मार्ग असा की तुम्हाला त्यासाठी घराबाहेर पडावं लागणार आहे, तो म्हणजे काही महिलांना 2 ते 3 महिने होऊन गेले परंतु अजूनही 1 रुपया देखील आलेला नाही, तर त्या महिलांनी ही तक्रार करायची आहे, कारण की त्यांना अजूनही गॅरंटी नाहीये की इथून पुढे देखील पैसे येतील किंवा नाही. तर आता मी मार्ग सांगतोय, त्या मार्गांचा अवलंब नक्की करा. पहिली गोष्ट आहे महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन. महाराष्ट्रवादी हे जे आहे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीने व्हॉट्सॲप हेल्पलाईन सुरू केलेली आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना या दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधून लाडक्या बहीण योजनेसंदर्भातल्या त्यांच्या समस्या यावर सांगायच्या आहेत. या सांगितल्यानंतर समस्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून 72 तासांच्या आत संपर्क केला जाईल आणि तुमच्या समस्या ह्या सोडवल्या जाणार आहेत. आणि या नंबरवर समस्या तुमच्या कशा सांगायच्या आहेत तर वरील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. तुमची माहिती जी आहे ती भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग इत्यादी गोष्टी निवडा. या योजनेची माहिती हवी असेल ती योजना निवडा. योजनेबद्दल समस्या असल्यास मदत हा पर्याय निवडा. व्यवस्थित जी माहिती तुम्हाला ते विचारतील ती माहिती समस्येनुसार पर्यायाची पुष्टी करा. यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाईल. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याशी संपर्क साधेल. शेवटला तुम्हाला विचारलं जाईल की आम्हाला पैसे आलेले नाहीत, त्यावरती नोंद करा. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुमच्या समस्येचं निराकरण हे जे आहे ते 72 तासांच्या आत केलं जाईल. तर हा मार्ग जो आहे तो बऱ्यापैकी सगळ्यांना 90% माहिती झाला असेल. जर समजा एखाद्या वेळेस तुम्हाला या व्हॉट्सॲप क्रमांकावर काही रिस्पॉन्स मिळणार नाही, अजून काही मार्ग आहेत जे की शासनाकडून निर्गमित करण्यात आलेले आहेत, ते कोणते आहेत ते पहा. पहिली गोष्ट म्हणजे आता एक हेल्पलाईन नंबर आहे 181, या हेल्पलाईन क्रमांकावर कॉल करू शकतात आणि आपली तक्रार त्या ठिकाणी दाखल करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल हातामध्ये धरायचा आहे, त्यावर 181 हा नंबर डायल करायचा आहे. हेल्पलाईन क्रमांक आहे. या क्रमांकावर जर तुमच्या खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे हप्त्याची एकही रक्कम जमा झालेली नसल्यास तुम्ही या क्रमांकावर आपली तक्रार दाखल करू शकता. त्यामध्ये तुम्हाला तुम्ही अर्ज कधी भरला होता, तुमचा अर्ज कधी अप्रूव्ह झालेला आहे, त्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. पुण्यामध्ये पहिला कार्यक्रम झाला ज्यामध्ये असं सांगण्यात आलं की कोट्यवधी महिलांना पैसे वाटण्यात आले. दुसरा कार्यक्रम झाला तो म्हणजे नागपूरला, त्या ठिकाणी देखील 40 ते 45 लाख महिलांना पैसे वाटण्यात आले असं सांगण्यात आलं. मात्र तुम्हाला अजून तरी देखील पैसे मिळाले नाहीत. याचे 2-3 कारण असू शकतात. पहिलं कारण म्हणजे तुमचं बँक पासबुक जे आहे, बँक खातं जे आहे ते आधारशी लिंक नसणार आहे. दुसरं म्हणजे तुमचं DBT enabled नसणार आहे, म्हणजेच डायरेक्ट डेबिट ट्रान्सफर. तुम्हाला काय करायचं आहे, जर ह्या दोन गोष्टी तुमच्या नसतील तर तुम्हाला बँकेत जायचं आहे, आधारशी सीडिंग करायचं आहे बँक खातं आणि त्यानंतर DBT enabled करायला सांगायचं आहे बँकेमध्ये, आणि त्यासोबत लगेचच तुमची eKYC देखील करून घ्या. अनेक महिला ज्या आहेत त्या पहिल्या दिवशी आधार सीडिंग करायला जातात आणि दुसऱ्या दिवशी किंवा मग 2-4 दिवसानंतर DBT enabled करायला जातात. असं करू नका. ज्या वेळेस तुम्ही संपूर्ण काम हाती घ्याल ती पूर्ण कामं तुम्ही कंप्लीट करून मगच बँकेतून घरी या. तुमची सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक आणि सर्व त्या ठिकाणी बँकेत जाऊन आधारशी बँक सीडिंग करून घ्या, DBT enabled करून घ्या, तुमचा अंगठा ते मागतील, अंगठा द्या, सही करा आणि निघून या. एवढीच साधी सरळ सोपी पद्धत आहे. आणि त्यानंतर तुम्ही 181 या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता. जोपर्यंत तुम्ही आधार सीडिंग करणार नाही, DBT enabled तुमच्या बँक खात्याला होणार नाही, तोपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण दोन मार्ग या ठिकाणी पाहिलेले आहेत. तिसरा मार्ग म्हणजे शक्तिदूत ॲप. जे शक्तिदूत ॲप आहे त्या ठिकाणाहून देखील तुम्हाला तक्रार नोंदवता येते. जर समजा एखाद्या वेळेस तुमचं हे शक्तिदूत ॲप चालत नसेल तर तुम्ही ते ॲप अपडेट करा. अपडेट केल्यानंतरही तुम्हाला जर अडचण येत असतील तर तुम्ही अजून एक पर्याय निवडू शकता, तो म्हणजे अंगणवाडी केंद्र असेल तुमच्या घराजवळ, त्या अंगणवाडी केंद्रात जा. त्या ठिकाणी त्या महिलांना संपूर्ण ट्रेनिंग या लाडकी बहीण योजनेबाबतची दिलेली आहे. त्या तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शंकेचं निवारण करून देतील. जर तुमचे आतापर्यंत पैसे आलेले नाहीत, ही सर्व कामे तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही माहिती आहे. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निवारण मी सुद्धा करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.